नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी नितीन तोत्रे. <clears throat> तर तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि आता सकाळ झालेली आहे आणि निखिल आणि मी मम्मीला मदत करतोय, म्हणजे हेल्प करतोय. आणि भरपूर कामं केलेत आम्ही. तर मी तुम्हाला सांगतो आता काय काय कामं केले, काय चालले, मम्मी काय करते, भाऊ काय करतोय. तर सगळ्यात आधी उठल्यानंतर सगळे आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळी वगैरे आमच्या झाली. तर निखिल आता देवपूजा करतो तिकडे हॉलमध्ये आणि मम्मी मम्मीचं काम करते. आणि <clears throat> आम्ही सगळ्या गॅलरी वगैरे जे गॅलरी वगैरे ते सगळ्या पुसून धुवून काढल्या, झाडू मारला, कुंड्यांना पाणी टाकलं, झाडू मारला, लादी पुसली, सगळं म्हणजे बेडरूममधलं आवरून घेतलं. जे कपडे वगैरे ते ते धुवायला टाकले जे असतील ते, बाकीचे नीटनाटके ठेवले, म्हणजे सगळं साफसफाई केले. कारण मम्मीला एकटीला जमत नाही आणि आता मम्मीचा सीझन चालू आहे तर मम्मी मशीनवर उठतच नाही. तर आता मम्मीला चहा पण ठेवला इकडे किचनमध्ये, हे बघू शकता तुम्ही, कोरी चहा, कारण थकवा आणि झोप नाही आली पाहिजे म्हणून. तर दुधाचा चहा तर आम्ही काही पितच नाही दुधाचा चहा, तर मग कोरी चहा ठेवतो त्याच्यामुळे, आणि सगळेच आम्ही कोरी चहा पितो. तर इकडं फुलं पण लय सुंदर सुंदर आलेत, ते तुम्हाला दाखवतो. फुलं बघा, एकदम मोठी मोठी फुलं आहेत बघा, एक नंबर फुलं आहेत, मस्त एकदम. तर असे दोन फुलं आलेत झाडांना आणि जाम भारी वाटेल. आता निखिल तोडणार आहे त्याला देवपूजेला. हे बघा, तर अशी तीन फुलं आलीत आणि आता निखिल तोडल, कारण त्याची देवपूजा चालू आहे तिकडं. देवांना आंघोळ वगैरे घालतोय तो आता तिकडचा ते चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो समोरचा कॅमेरा लावून. तर हे बघा, चालू आहे दर्शन एकदम. काय बोलशील हो निखिल शेठ? चालू आहे देवपूजा चालू आहे, तो काय बोलत नाही, त्याचं नामस्मरण चालू आहे, चांगली गोष्ट आहे, नो डिस्टर्ब. इथं मम्मीचा मम्मी काम करते. आता मम्मीला विचारतो, आता तो काय बोलत नाही. तर हे ब्लाऊज
हे रेडी झाले, तर हे पण रेडी झाले.
किती झाले?
रेडी झाले.
1 2 3 4 6 झाले.
4 5 6 इथे. हा, आणि हे 7 8 9 आणि 10 11 आणि हा 12वा आहे.
तरी 11 ब्लाऊज झालेत आणि 12वा. तर असे मम्मीला 20 शिवायचेच वाटते.
झाले झाले.
हा, आणि एकच दिवस आहे असं वाटते मला,
आजचा दिवस आहे माझ्याकडं, संध्याकाळपर्यंत झाले पाहिजेत.
आजचा दिवस आहे. तर आता कमेंटमध्ये सांगा होईल का नाही, काय समजत नाही आता.
हे एवढे राहिले तर
कंप्लीट झाल्यावरती पण आपण पुन्हा व्हिडिओ काढू.
हे आणि हे राहिले तेवढे.
तर हे कापलेले आहेत काय?
अर्धे कटिंग म्हणजे 3 कापलेले तर.
3 कापलेले आहेत. हा, बाकीचे कापायचे, म्हणजे हे एवढे राहिलेत कापायचे.
हा, आणि बाकीचे कापायचे. आणि हा, हे पण कापायचे अजून,
जर हे पण कापायचेत,
म्हणजे कटिंग करायची.
कटिंग करायचेत, म्हणजे आहेत हे 2-3 ब्लाऊज आहेत. तर
हा झाला आता, याला फक्त लावायची झाल्याशिवाय.
तर भरपूर मेहनत आहे. आणि मम्मीचे बघा वाईट वाईट झालंय आता.
काय केस ना, मग आता वय झालं माझं.
हा केस वय झालं बोलते मम्मी. तू मेहंदी बिंदी नाही लावत?
आता माझीच मेहंदी झाली, कुठे मेहंदी लावतो.
लावायचं ना काहीतरी, त्यात काय झालं? कारण कसं आहे मम्मी कष्टच जास्त आहे तिथं, त्याच्यामुळं आता सगळा अवतारच खराब झालाय मम्मीचा.
जेवायला वेळ मिळाला. नाव तर म्हणजे काय विचारायलाच नको.
हा तर काय करणार आता, त्याला पर्यायच नाही, काय बोलू शकत नाही काय आता.
तांदूळ गोणीमध्ये, बेडरूम मध्ये.
तर आपली झाडं वगैरे बघा एकदम मस्त इकडं. पण आता काय जे एवढे फुलं नाही आहेत तर, पण हे जरा आहेत व्यवस्थित आहेत, जरा पाणी वगैरे लय जपतो आम्ही त्याला.
आळू चांगली झाली का बघ जरा.
हे आळू लावलेत ना, झालेत मोठे आता.
झाले दादा, मला वेळ मिळाला का आळूच्या वड्या करू. मला वेळ मिळाला की मग आपण आळूच्या वड्या बनवू.
मम्मी बोलते की आता हा हा, कारण ते गावठी आहेत, गावठी आहेत गावठी ते पण.
आता सध्या वेळ नाही. गावात
हा ब्लॉक मध्ये लावलेत लोक, तिथं जमिनीवर लावतात बाहेर, काय करणार, खायची इच्छा आहे.
म्हणजे सगळ्याला असं वाटत होतं ते येणार नाहीत कुंडीमध्ये, काही पण लावलं कुंडीत फुलं आले, छान आले.
पण आले आले छान आले, काय टेन्शन नाही.
आणि नक्की बनवू आपण आळूच्या वड्या.
चालेल, मी चहा गरम करून आणतो आणि चहा देतो तुला, आम्ही पण घेतो.
आणि धन्यवाद तुम्ही मला दोघांनी मदत केल्याबद्दल.
हा हे काय, हे सगळं आम्ही आवरून घेतले एकदम, आता जसं असेल तसं जाऊ द्या.
आणि निखिलने भांडे वगैरे पण घासलेत ना, आता आवाज येत होता भांड्यांचा.
हा एकदम स्वच्छ केलं याने, एकदम क्लीन केलंय मस्त.
हा,
बाप्पाला पण एकदम छान केलं एकदम. तर हे पण भरपूर म्हणजे ते घासून वगैरे एकदम व्यवस्थित नारळ ठेवलाय कोंब येण्यासाठी. आता काय माहिती कोंब येतोय का नाही, येईल पण म्हणजे टाइम लागतो ना कोंब यायला.
आतापर्यंत आपण जेवढे ठेवले तेवढे प्रत्येकाला आला नाही. आपण मोठे झाल्यानंतर गावाला दिले, आपल्या घर मालकाला दिले लावायला.
हा भरपूर दिले हा याच्यात, कारण दररोज पाणी टाकतो ना, असं वल्ला वाचतो एकदम त्याच्यामध्ये, खाली पाणी टाकून फुल.
हा, छान वाटतं काहीतरी.
अरे बापरे, निखिलने एकदम फुल पाणी टाकलं काय त्यात.
जास्तच भरलाय.
याच्यामध्ये असं नाही खाल्ले नाही, जाऊ दे काय नाही होत. तर सरक आता आम्ही जातो चहा घ्यायला.
भांडे पण घासले की तू निखिल?
मग
थोडे होते ते घासले का?
रात्री पण भांडे घासले आणि थोडेसे होते ते पण घासले त्यांनी.
आता घासले ना काही?
हा तर काल निखिलने भांडे वगैरे घासले होते वाटतं रात्री, आणि आता थोडेसे होते ते पण त्यांनी घासलेत. आणि आता चहा गरम करायला ठेवलाय, आपला गॅस चालू आहे. आणि आता तो गॅस वगैरे पण आता थोडा पुसून काढलाय त्याने एकदम व्यवस्थित, पण तरी पण थोडासा असा पुसावा लागेल आणि वरती ठेवायला लागेल, कारण वरून खाली आणलाय, कारण मम्मीला त्रास होतो त्याच्यामुळं.
उभं राहायची ताकद नाही बाबा, त्याच्यामुळे ठेवला खाली जेवण बनवताना.
मग बोलला म्हणून.
तर गॅस खाली घ्यायचं कारण की दिवसभर मशीनवर बसून बसून किंवा आता डे नाईट काम करते, तर त्यामुळं उभा राहायची अजिबात ताकद नाही, त्यामुळं गॅस खाली घेतलेला आहे. आणि निखिलला पण भांडे वगैरे घासायचे म्हणलं की मग त्याला थोडं जास्त जागा लागते, तर मग त्याला पण जरा ओटा मोकळा झाला ना. आता ज्यावेळेस माझे ब्लाऊज कमी होतील त्यावेळेस मग मी तो गॅस परत वरती ठेवेन.
तर जे मुलं आहेत ते असे घरातली कामं करतात, तर त्यांच्याविषयी काय बोलशील दोन शब्द?
चांगलं सपोर्ट केला पाहिजे, कारण फॅमिलीने जर सगळ्यांनी कुणाला सपोर्ट केला तरच काहीतरी होऊ शकतं. म्हणजे एकच माणूस रात्रंदिवस राबतोय आणि त्याला कोणाचा सपोर्ट नाही तर त्याचे खूप हाल होतात. आणि तुम्हाला त्या गोष्टी समजायला लागल्या, त्याच्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करायला लागलात तर खूप छान वाटतंय. अभिनंदन तुमच्या दोघांचं आणि मनापासून धन्यवाद तुमच्या दोघांचे.
तर म्हणजे मुलांना कसं समजायला लागतं हळूहळू, म्हणजे आता काही मुलं करत नाही, मस्ती करतात.
तर आता तसं नाही, एक वय असतं आणि आपण सांगून किंवा आपण बोलून काही होत नाही. जेव्हा त्यांना समजायला लागतात काही गोष्टी तेव्हाच हे सगळं शक्य असतं. कोणाला जबरदस्ती करून उपयोग नाही त्याच्यामध्ये.
तू आम्हाला स्वतः सांगायचे का कधी काम?
नाही, कधीच नाही सांगितलं मी, कधीच बोललो नाही हे करा. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करायचे. म्हणजे हे कर ते कर असं कधीच त्यांच्या पाठीमागं लागले नाही किंवा त्यांना असं बोलले नाही की नाही करायलाच पाहिजे किंवा लहान मुलांना मारून किंवा बोलून काही उपयोग होत नाही. त्यांचं त्यांना समजायला लागलं, त्यांचं त्यांना गोष्टी कळायला लागल्या. जसं जसं मोठं होतं तसं तसं हळूहळू समजतं.
हा, पण ज्या माहित नाही, अभ्यास झाला, तसं करिअर झालं, हा बाहेर मित्र झाले.
काही गोष्टी अशा असतात की हा त्या गोष्टीबद्दल बोलायला पाहिजे. ते म्हणजे आई वडिलांचं एक नातं असं ठेवायला पाहिजे मुलांसोबत की मित्रासारखं.
हा हा
म्हणजे आपण त्यांना जर मित्रासारखं वागवलं, मैत्रिणीसारखं वागवलं तर त्यांना त्या गोष्टी समजतात.
हा बरोबर.
आणि जर मारून झोडून असं म्हणजे मारणं झोडणं जर चालू केलं तर मग मुलं जास्त करतात. तर असं नाही करायला पाहिजे, असं माझं मत आहे.
कारण आपली परिस्थिती गरीब होती म्हणून आपल्याला काही गोष्टी समजल्या लवकरच.
हा, जाणीव होते प्रत्येक गोष्टीची आणि डोळ्यांनी पण किंवा
हा, दिसतोय आम्हाला डोळ्यासमोर मम्मी काम करते, पण प्रत्येकाच्या घरात असं नाहीये ना.
नाही.
हा,
आणि मोठे माणसं जेव्हा एकत्र बसतात ना तेव्हा आपण म्हणतो ना मुलांना की जा बेडरूम मध्ये जाऊन बसा, येऊ नका मधी, तर हे चुकीचं आहे. ज्यावेळेस तुम्ही चांगलं बोलताय, देवाधर्माचं बोलताय किंवा तुमच्या काहीतरी त्याच्यापासून घेण्यासारखं आहे, तर त्यावेळेस मुलांना माणसांमध्ये बसवलं पाहिजे. म्हणजे हा त्या गोष्टी त्यांना कळणं चांगलं आहे.
त्या गोष्टी कानावर पडतात, त्यांना काहीतरी वाटतं. हा, लवकर कळ
आणि ज्यावेळेस काही अशा वाईट गोष्टी असतात तर त्यावेळेस मुलांना अजिबात बोलू नका. म्हणजे त्यांच्या समोर त्या गोष्टी बोलायच्याच नाहीत.
अभ्यास कर.
दुसऱ्या अशा आपल्याकडे येतात, कोण येतात जातात आणि ते असं काहीतरी वेगळंच गप्पा सांगत असतात, याचं त्याचं त्याचं, आणि असल्या गोष्टीच्या वेळेस मुलं जवळ बसलेले असतात, ते हे चुकीचं आहे. एक तर त्या गोष्टी नकोच, कारण ते आपण म्हणतो ना की कर्म चांगले करायला पाहिजे, तर ते मुलांना आपोआप समजतं. फक्त एवढंच म्हणून मी की मुलांना समजून घ्या, मुलं पण आपल्याला समजून घेतात. आणि काही गोष्टी समजायसाठी त्यांच्यासोबत मैत्रीचं नातं ठेवणं गरजेचं आहे.
आणि आणखीन एक प्रश्न आहे की लहान मुलांनी, मोठ्या मुलांनी म्हणजे देवाकडे असं वळलं पाहिजे का, म्हणजे काय केलं पाहिजे?
हा, करायला पाहिजे. देवासारखं दुसरं काहीच नाही आणि देवाशिवाय आपलं आयुष्यच नाही. म्हणजे देव आहे तर सगळं आहे.
तुमच्या बातम्या चालल्यात का काय सकाळच्या बातम्या?
नाही नाही रे, बातम्या नाही चालल्या, म्हणजे एक शिकण्यासारखे रे संदेश.
बातम्या नाही रे, आता तो विचारतोय म्हणून मी सांगते.
आता त्या ताई आलत्या ना आपल्याकडे, त्या म्हणल्या माझा मुलगा पण बघतो, म्हणजे एक दादा चांगलं सांगतोय, काकी पण समजून सांगतेत त्याला.
हा, तर त्याला तर ते बघून काहीतरी चांगलं वाटतं म्हणतात. मग माझ्या मुलाला मी सांगते की व्हिडिओ बघ, बघतो दादा कसा करतो, बघ त्या काकी मावशी कशा करतात, त्यांची मुलं बघ कसे भांडे वगैरे घासतात, तर त्याला शिकायला मिळतं त्याच्यातून.
हा, म्हणजे घरातले कोणी ब्लॉगिंग बघितली ना रे, जर सगळ्यांना म्हणजे सगळे बघू शकतात ना असं.
हा, म्हणजे आपलं असं वाईट काही दाखवत नाही आपण त्याच्यामध्ये.
हा.
आणि मी आता असे पण म्हणते की काय ते बायांसारखे घरात भांडे घासता, असे पण नावं ठेवते तुम्हाला, पण म्हणून द्या, म्हणल्याने काही फरक पडत नाही, कारण ती एक सवय पाहिजे.
हा, ठेवतात.
आता समजा उद्या लग्न झालं, उद्या घरात आई वडील येतं, कधी कुणाला त्रास झाला, समजा आई आजारी आहे किंवा उद्या लग्न झाल्याच्या नंतर बायको आजारी आहे, तर काही गोष्टी आल्या पण पाहिजेत.
बरोबर आहे. आम्ही जर नाही केलं तर काय म्हातारपणी तुम्ही करणार का त्याला?
हा, मग ते आलं पाहिजे ना तुम्हाला. तर काही गोष्टी शिकणं गरजेचं आहे.
जरुरी आहे. हा,
म्हणजे फक्त शिक्षणच करायला पाहिजे असं नाही, ह्या पण गोष्टी आल्या पाहिजेत. भाजी कशी आणायची, पुढं कसा व्यवहार करायचा, तर ह्या गोष्टी पण आल्या पाहिजेत.
म्हणजे जेवण पण इम्पॉर्टंट आहे. स्वतःच स्वतःला जेवण आलं पाहिजे.
हा, स्वतःच्या स्वतः तुम्ही बाहेर गेला तर, समजा मी बाहेर गेले कुठं गावाला, तर थोडं निदान खिचडी भात तरी करून खाता आला पाहिजे.
कुठं बाहेर जातो आपण शिक्षण करायला.
ह्या गोष्टी यायला पाहिजेत असं माझं मत आहे.
बरोबर आहे.
आणि मी असं कधी फोर्स नाही केलं की हे करच आलंच पाहिजे असं नाही, पण जर प्रेमाने समजून सांगितलं तर मुलं पण ऐकतात. आणि आता मुलांना हळूहळू समजायला लागल्यानंतर सवय पण होती त्या गोष्टीची. आता नितीन तर माझ्याबरोबर कंटिन्यू लहानपणीपासून, आम्ही जिकडे जाईन तिकडे मी त्याला सोबत घेऊन जायची. हा जास्त नाही यायचा, हा जास्त यायचा नाही, पण आता त्याला पण त्या गोष्टी कळायला लागल्या. आता तो पण येतो माझ्यासोबत. म्हणजे मी भाजी घ्यायला जायचं असलं, मला अस्तर फॉल घ्यायला जायचं असलं, मला कुठं काही माझं बँकेत काम असलं, जिकडं मी जाईन तिकडं मी मुलांना सोबत घेऊन जाते. म्हणजे त्यांना पण कळतं पैसे कसे टाकायचे, काढायचे कसे, किंवा बारीक बारीक गोष्टी काय असतात, भाजी कशी घ्यायची, कसं बोलायचं, तर ह्या गोष्टी शिकायला पाहिजे. आणि ते लहानपणीपासून जर करत गेलं तर मग कळतं. किराणा घ्यायला गेलं तर मुलांना सोबत नेलं पाहिजे की कोणती वस्तू घ्यायची, कशी घ्यायची, कोणतं महाग आहे, कोणतं स्वस्त आहे, कसं बजेट करायला पाहिजे, तर ह्या गोष्टी सगळ्या कळायला पाहिजेत. पैसे कसे खर्च करायचे, किंवा आपली एवढी एवढी बजेट आहे, मग त्याच्यामधून आपण कसं घरामध्ये ऍडजस्ट करायचं. आपल्याकडे समजा 10,000 येतात, 10,000 मधून आपल्याला सगळ्या गोष्टी हँडल करायच्या, तर मग त्या कशा करायच्या, तर त्या तुम्हाला ते शक्य आहे ना, तुम्ही करू शकतात ना, तुमच्याकडे पैसे दिले तर तुम्ही आणू शकतात ना.
हम्म. नववी दहावीला इम्पॉर्टंट आहे.
हा, म्हणजे 10वी पर्यंत अभ्यास महत्वाचा आहे आणि 10वीच्या नंतर 11वीला ठीक आहे, पण 12वीला अभ्यास पण महत्वाचा आहे.
नववी दहावीच्या मुलांना. हा.
आणि ह्या घरातलं थोडं थोडं हे पण त्याच्यासोबत शिकायचंय, सगळंच महत्वाचं आहे.
हा, 11 सगळ्यात महत्वाचं आहे, म्हणजे फुल स्ट्रगल आहे.
हे आयुष्य एवढं सोपं नाही आहे आणि लक्ष द्यावं लागतं.
हा, कारण मग काय होतं, मोठं मोठं झाल्यानंतर त्यांच्यावर जबाबदारी येते, तेव्हा त्यांना त्या गोष्टी जड नाही पडत.
बरोबर.
आता अचानक तुम्हाला त्या गोष्टीतलं काहीच माहिती नाही आणि अचानक तुम्हाला सांगितलं आता घर चालवा, तर शक्य नाही, मग त्रास होईल त्या गोष्टीचा.
नाही शक्य. बरोबर आहे, बरोबर आहे,
अरे ही काय कटकट आहे, म्हणजे लग्न झाल्यावर पण अरे ह्या बायकोची काय कटकट आहे, असं नको व्हायला.
खरं तेच आहे, बरोबर आहे.
हा, तर हे अशा गोष्टी नको घडायला म्हणून यायला पाहिजे सगळं. तर हेच म्हणून मी, बाकी दुसरं काय नाही. चहा आण बाबा,
आणतो. तर आपला इथं चहा झालेला आहे, चहा घेऊन आलो, घेतला चहा.
मला बेल्ट काढायला लागेल कमराचा चहा प्यायला. माप लावते. मॅचिंग होते ना,
होते ना थोडी वेगळी वाटते.
वेगळी वाटते.
हा आणखी दुसरं
सेम कलर करायला बाहेर शोधते आता, सगळा पसारा राडा झाला इथे, शोधायला.
थांब, मी बघतो राहून, मी बघतो थांब.
हा नवीन बेल्ट घेतला,
आपला घ्या चहा पिऊन, ते घेईन चहा पिऊन. या चहा प्यायला सगळ्यांनी. तर मी काय समोरचा कॅमेरा लावला नाही, कारण आता ह्यो मागाशी काय बोलला नाही, आता बोलल बघा.
त्याचं देवपूजा चालली चालू दे.
हा म्हणून तो बोलत नाही, बस खाली.
अच्छा, पाय सुजलेत माझे बघ, पाय सुजलेत कंटिन्यू बसून.
तो घे. चप्पल धुतले ना मी तिथे बाथरूम मध्ये ठेवले दोन.
चप्पल ठेवले पण ते बसल्याने सुचतेत रे, जास्त कंटिन्यू बसलं ना की मग सूज येते दगडासारखे.
हे असे एकदम कडक होतात.
मम्मी फुलं दोन्ही तोडू का?
कैची नको कापू. हा हा, तोड तोड,
दोन्ही तोडू का? मी हातानेच तोडतो.
व्यवस्थित तोड रे बाबा भाऊ.
हे पण तोडू?
थोडं देत ठेवा.
थोडं देत ठेव, पॅक पकड नाही तर दुसरीकडे.
कैची नको कापू हाताने.
नाही त्याने कापले काहीच नाही, बरोबर काप, हातातच घेतले त्याने.
मला माहिती आहे
लय भारी वाटतंय. तिकडे देवपूजन ठेव बरं.
रोज देवासाठी कंपल्सरी फुलं येतातच येतात,
हा.
हा, म्हणजे काल 4 निघले होते जास्वंदीचे छोटे, आज मोठे 2 आणि एक छोटं निघले.
मनापासून पूजा केल्या.
आणि तिकडे ते व्हाईट फुलं आहेत ते पण येतात. म्हणजे देवापुरते फुलं घरच्या घरीच निघत आहेत नाही का. आणि हे एक फुल ठेवलं तरी पण असं मंदिर छान वाटतं. हा
तर बघा एकदम प्रसन्न वाटतंय, लय भारी वाटतंय असं वाटतंय. आणि ते बाहेर आलोय कुठं मंदिरात असं वाटतच नाही एकदम.
हा बोल.
<clears throat> लय भारी एकदम. देवपूजा याची एक नंबर असते, माझ्यापेक्षा पण भारी. गणपती बाप्पाला ठेवते, त्यांचं आवडतंय ना.
तिथं आहे
असू दे, ठेव पुढं.
असं ठेव.
हा चालतंय.
झालं
घेतो चहा पिऊन जा तिकडं.
कसं दिसतंय बघ लांब.
तुळशी नसतं टाकायचं, झाडाला टाकायचं. आता काय कसं वाटतंय देवपूजा केल्यावर?
असं मनातले विचार येत नाही कुठले काय,
हा म्हणजे
चांगलं दिसतं सगळं. जर देवाला नाही बघितलं तर सगळं वाईटच दिसत. आणि जसं डॉक्टरकडे गेल्यावर तापेची याची त्याची म्हणजे दुखायला लागल्यावर सगळ्या गोळ्या कुठे भेटतात मेडिकलला, डॉक्टरकडे. तशी मनाची गोळी देतात का ते?
नाही,
मग मनाची गोळी फक्त देवाकडे भेटते.
म्हणजे पूजा केल्यानंतर किंवा उपासना,
तर मला वाटते तुझ्यावरतीच कमेंट येतील आता. नितीन दादाला विसरतील सगळे, निखिल दादाकडे येतील असंच वाटते मला आता.
कारण तो एवढ्या दिवस व्हिडिओ मध्ये येत नव्हता.
नाही, कुठल्याही मेडिकल मध्ये जा, मनाची गोळी आहे का पण बघ भेटते का.
नाही ना, मनाची समाधान, मनाची शांती ते फक्त देवपूजा उपासना केल्यानंतर.
आणि शरीराचं सगळं चालवणारा भले मेंदू असला तरी मन मोकळं पाहिजे, मन निर्मळ पाहिजे. लोक मन बघते, सगळं मनावर आहे. मग मनाची गोळी कोण आहे?
देव देव मन बघतो,
म्हणजे जे महत्वाचं आहे ते सगळं देवाकडे.
मग देवाला कर्मच आवडतात ना.
तर त्याचं म्हणणं तुम्ही बघितलं काय, तो का देवपूजा करतोय, कारण त्याचे विचार चांगले आहेत.
आणि चहा चहा छान झालाय, धन्यवाद चहा केल्याबद्दल.
हा
थोडं लिंबू, तुळशीचं पान आणि अद्रक खिसून टाकायला पाहिजे.
आणखी छान झाला असता.
दूध तर आपण वापरतो.
ते पाठे पाठच प्यायला पाहिजे एकदम काढा, त्याला काढाच म्हणतात ना, काढाच झाला एक प्रकारे.
आणि आम्ही दुधाचा चहा पित नाही. मी बोलणार नाही, तुम्ही पिऊ नका.
अरे दुकानवाले अण्णा स्वतःहून बोलले, मी गेलतो ना, बोलले अण्णा, बोलले अरे काय तुझी तब्येत खराब झाली, तू दूध बीत आता पित नाही, न्यायला येत नाही.
हा हा हा
मी म्हणलं अण्णा आता माझ्या डोळ्याचा पण प्रॉब्लेम झालाय, तब्येत पण बरी नसती, तर डॉक्टर सांगितलं की मला दूध नाही प्यायचं डॉक्टरांनी.
हा
तर ते बोलले की अरे हा बरोबर आहे, दूध नाही पिलं पाहिजे, असू दे, चांगल्यासाठी सांगितलं ना तुला, असे बोलले.
आमच्या गावाला म्हशी आहे, शेळी आहे, होतं.
ओरिजिनल पाहिजे ना गाय पे.
आता सगळं विकत विकत कमी केलं, पण तेव्हा ताजं दूध काढून जे चहा लागायचा, जो दूध लागायचा, ती टेस्ट परत इकडे कधी भेटलीच नाही.
म्हणजे तुम्ही लहान होता तेव्हा होतं. इथं कुठं नाहीतच बकऱ्या गाया म्हशी तर कुठून भेटेल.
तेव्हा ती इच्छाच गेली. असं वाटतंय एक म्हैस घ्यावा, तिला अशी बांधायची झाडाची, तर तिथं चहाची टपरी टाकायची, कस्टमर आले का तिथं दूध काढायचं आणि ताजं बनवून द्यायचं, लाईनच लागत. कुठे भेटतच नाही, लांबून लांबून लोक येते ना, अरे ताज्या म्हशीचं चहा भेटतोय.
नाही खरंय,
<laughs> मग आताचा चहा कसा भेटतो, एकाच चहापत्तीला 3 वेळा घालून बनवतो.
त्याच्यासाठी रो हाऊस घर पाहिजे खाली. पण सिटीमध्ये पॉसिबल नाही, कोणी असं करणार नाही.
हा,
करू शकतो पण त्यासाठी जागा पाहिजे.
स्वतःची जागा पाहिजे आणि खेडेगावात पाहिजे.
किंवा कोण बोलणार नाही. चारा तर आपण आणू शकतो,
तिकडे करोडाचा भाव चालू आहे तर काय होईल.
जंगल नाही राहायला चारा कुठून.
ते पण आहे. पक्ष्यांचं पण बिचाऱ्यांना काय बोलायचं आता, पक्षी पण कमी होत चाललेत ना.
पक्षी कमी होत चालले.
ते वैयक्तिक प्रश्न राहिले, आपण त्याला काय करू शकत नाही.
आपल्याकडे चिमण्या येतात ना मस्त.
आपण मिडल क्लास लोक आहेत, आपण आपलंच आणि चार गोष्टीच बघू शकतो.
आपलं कसं म्हणजे
ते सगळं आता हा अन्न वस्त्र निवारा, बाकी ते त्यांचं ते चाललंय तसं चालायला लागेल.
अन्न वस्त्र निवारा.
आपण बोलून थोडी बदलणार आहे.
तर आता जेवणाचं काय?
जेवणाचं आता दुपारचं जेवण बनवायचं. आपण डाळ भाताचं कुकर लावू.
जाऊशील ना? आणि काहीतरी सुकी भाजी बनवू, चालेल ना? आणि त्या दोन साड्या राहिल्या त्या करून देते तुला.
चालेल आता.
त्याला तू आता एक साईडने उपासना करतो पहिले कर मग.
नाही, मला उपासना करायची.
हा, मग एंड करून टाका आता ब्लॉग.
चालेल.
शेवटचे दोन शब्द सांगा, बंद करून टाका.
तर आजचा नितीनने व्हिडिओ बनवलाय फर्स्ट टाइम, कारण आता बरेच दिवस त्यांनी बनवला नव्हता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.